कसं आहे मग ड्रायव्हरच्या बायकोच्या हातची भाजी कशी आहे? एक नंबर झणझणीत छान आहे ना? कोणाकोणाला आवडते बघा. हॅशटॅग ड्रायव्हरची बायको. तर पूर्ण रेसिपी बघा पुढे. गुड मॉर्निंग माय फ्रेंड्स, नमस्कार, राम राम मंडळी आणि श्री स्वामी समर्थ. तर मी तुम्हाला काल बोलले होते की मी पावट्याची भाजी बनवणार आहे आणि त्याची मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर मी पावट्याची भाजी बनवायची तयारी केली आहे आणि मी ते तुम्हाला दाखवणार आहे की मी कशी बनते. तर तुम्ही म्हणाल की काय पावट्याची भाजी म्हणजे काय विशेष आहे का, लय सांगायला लागली आहे. तर असं काही नाही, प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की बघा, मी माझी पद्धत दाखवते. आणि दोन ठिकाणी केलं आहे. तर तुम्ही म्हणाल की आता हे दोन ठिकाणी का केलं आहे, तर मी ह्याची बनवणार आहे भाजी, म्हणजे पावट्याची भाजी बनवणार आहे. आणि हा जो ठेवला आहे तो मी उद्या गुरुवार आहे आणि उद्या गुरुवारसाठी मला बनवायचा आहे पावट्याचा मसाले भात. आणि एकदम छान होतो मसाले भात याचा, खूप छान होतो. तुम्ही ट्राय करून बघा, मसाले भात खूप छान होतो. मग हा मी उद्या मसाले भात बनवणार आहे, तर त्याची पण रेसिपी टाकते तुम्हाला, मी मसाले भात कसा बनवते याचा ते. आणि तर आता आपण ह्या पावट्याची बनवणार आहे भाजी. तर भाजीसाठी मी तयारी केली आहे. खोबरं घेतलं आहे, एक इंच लसणाचा तुकडा, सॉरी एक इंच अद्रक घेतलं आहे आणि लसणाच्या दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, टमॅटो, कोथिंबीर आणि हे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. तर मी आता हे सगळं सामान मिक्सरला बारीक करून घेते आणि फोडणीची तयारी करते. तर आता आपण हे पावटा आहे ना थोडा भाजून घ्यायचा. भाजून घेतला की याची चव वेगळी लागते आमटीमध्ये, पावट्याची आमटी. हे जास्त तर मी जेव्हा कराडला म्हणजे माझा जन्म झाला सुपणे वसंतगड तिकडे जन्म झाला, तिथं हा जास्त प्रकार असतो हा पावट्याचा. आणि मी लहानपणापासून तिथं जास्त पावटा खाल्लेला आहे, त्यामुळे मला आवडतो पावटा. भाजायचा चांगला, जरा छान भाजून घ्यायचा. हे भाजायला लागलाय आता पावटा, चांगला भाजायचा असा थोडासा, म्हणजे त्याला असं कलर आला पाहिजे जरा, असा भाजायचा. असा कच्चा डायरेक्ट बियाची भाजी केली का ती एवढी छान लागत नाही, पण तुम्ही म्हणजे छान लागते, आता प्रत्येकाची करायची पद्धत वेगळी आहे, पण तुम्ही हे असं करून बघा भाजी. हे बघा कसा रंग बदलायला लागलाय बघा, हे का भाजायला लागलाय छान असा भाजून घेते आता पावटा मी.
पहा कसा भाजलाय. आता आपला पावटा भाजून तयार आहे. तर आता माझा मोबाईल पकडायला कोणी नसल्यामुळं मी एका हाताने मोबाईल पकडून इकडं ताटामध्ये काढते. हे पहा, काय करणार, एकटीलाच करायला लागते. आणि स्टँड आणलं होतं पण ते तुटलं, त्याच्यामुळं म्हणलं आता स्टँड नाही मागवायचं. आपण एका हाताने मोबाईल पकडायचा आणि एका हाताने भाजी बनवायची, रेसिपी दाखवायची. टॅलेंट कसं आहे मग टॅलेंट. तर आता हे काढून घेते मी, सगळं काढून घेतले. आता पुढचं सांगते मी काय करायचं ते. भाजून आता थंड झालंय चांगलं. याला काय करायचं आता, हे असं खलबत्त्यात घ्यायचं. आता तुम्हाला समजलंच असेल पुढं काय करणार आहे मी ते, बरोबर? सांगायची काही गरज नाही, तसे तुम्ही सगळे भरपूर हुशार आहे, है ना. आणि माझ्या ज्या मैत्रिणी, माझ्या बहिणी ज्या बघतात व्हिडिओ रेसिपी करणार मी सांगते, त्या मैत्रिणी ज्या स्वयंपाक बनवतात त्यांना तर लगेच समजलं असेल की मी आता काय करणार आहे, त्याच्यामुळं सांगायची काही गरज नाही, सगळे हुशार आहेत. आणि आता याला मी घेणार आहे असं थोडंसं, जास्त नाही, थोडंसं टेचणार आहे, थोडं नॉर्मली, जास्त नाही, असं थोडं थोडंसं त्याला अर्ध अर्ध करून घेणार आहे, का तर ह्याची टेस्ट छान येते आणि भाजी पण छान होते, म्हणून थोडंसंच घेणार आहे. हे बा बघू शकता, थोडंसं बारीक करून घेतले मी. तर हे मी काढते. हे जास्त नाही केलं बारीक, हे बघ असं फक्त त्याला हे जे जे तोंड आहेत ना हे फोडून घ्यायचे, ज्या बिया बंद आहेत त्या फक्त थोड्याशा फोडून घ्यायच्या, म्हणजे भाजी आपली छान अशी मिळून येते आणि चव पण लागते, टेस्ट लागते. तर आता आपण देऊया भाजी फोडणी. ती तयारी केलेली आहे. तर मी तेल गरम करायला ठेवले आणि ते तेल चांगलं कडकडीत असं गरम झालेलं आहे. तर मी फोडणीसाठी काय काय घेतलं दाखवते तुम्हाला. जिरे आणि मोहरी, एक बारीक चिरलेला टोमॅटो, नंतर एक बारीक चिरलेला कांदा, आणि हे जे मगाशी मी तुम्हाला दाखवलं होतं अद्रक, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर. आणि त्याच्यासाठी मी मसाला वापरणार आहे, हे बघा, धने पावडर, गरम मसाला आणि आमचा हा सोलापुरी काळा मसाला, एकदम छान झणझणीत मस्त सोलापुरी काळा मसाला. एवढं सिंपल सामान आहे, जास्त काही सामान नाही आहे. तर एवढ्या सिंपल सामानामध्ये आपण खूप छान भाजी बनवू शकतो. तर आता आपण याच्यामध्ये घेऊया जिरा आणि मोहरी टाकून. हे पहा कसं तडतड तड अशा छान अशा मस्त जिरं मोहरी उड्या मारायला लागले बघा, किती छान तडतड तड झाले. आता आपण त्याच्यामध्ये घालूया एक बारीक चिरलेला कांदा.
कांदा असला तिखट आहे की तो तेलात जरी टाकला ना तरी त्याचे तिखट वाफ आहेत ना ते माझ्या डोळ्यापर्यंत यायला लागलं, एवढा तिखट आहे कांदा बघा, खूप तिखट आहे. कांदा थोडा लालसर झाला की आपण त्याच्यामध्ये जे आपण वाटण वाटले ना लसूण वगैरे ते टाकणार आहे. थोडा लालसर झाला की कांदा ते टाकणार आहे आपण. हे बघा, आता कांदा थोडा असा लालसर झालेला आहे. तर आता आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये हे आपलं वाटण. तर मी एका हाताने मोबाईल पकडल्यामुळं मला ते भांडं धरून टाकता येत नाही, तर मी आता हा पूर्ण वाटण जे वाटलेलं आहे ना ते टाकून घेते, नंतर दाखवते तुम्हाला. हां, आता हे वाटण टाकून घेतले. कांदा पण छान लाल झालाय, छान ह्याला तेल सुटोस तोपर्यंत आपण मंद गॅसवरती तळून घेणार आहे. तोपर्यंत आपण टाकू याच्यामध्ये आपले मसाले. तर याच्यामध्ये टाकणार आहे मी हळद सगळ्यात पहिल्यांदा, नंतर टाकणार आहे धने पावडर एक दीड चमचा, आणि नंतर टाकणार आहे गरम मसाला. तर आपण गरम मसाला पण टाकलाय, हळद टाकली आहे, धने पावडर टाकली आहे. मिक्स करून घेऊया छान. जास्त पण मसाले नाही वापरायचे, थोडे थोडे एक एक चमचाच, कारण जेवढे जास्त आपण मसाले वापरू ना त्यांनी चव छान होत नाही भाजीची, चांगली लागत पण नाही. मग ते मसाल्याचे ढेकरा येतात, कोणाकोणाला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असतो त्यांना तर एकदम जास्त ढेकरा येतात, त्याच्यामुळे जास्त पण नाही मसाला वापरायचा, सिंपल ह्याच्यात भाजी करायची. आणि आता लास्ट टाकणार आहे आपण बारीक चिरलेलं एक टमॅटो, आणखी एक राहिले टाकायचं ते एकदम लास्ट टाकणार आहे मी, आत्ताच नाही टाकणार. हे चांगलं फ्राय झाल्यानंतर मग ते टाकणार आहे. छान असं तेल सुटले. तर आता आपण याच्यामध्ये जी वस्तू राहिलेली होती ती ओळखा बरं काय, मेन जी आमची फेवरेट आहे सगळ्यांची सोलापूर सोलापूरकरांची, ते म्हणजे आमचं सोलापूरचं काळं तिखट काळा मसाला. तो तर तुम्ही म्हणाल की हा एवढा घट्ट का, तर हा तेल घातल्यामुळे असा घट्ट झालेला आहे. आम्ही याच्यामध्ये जेव्हा आम्ही कुटतो हा मसाला तेव्हा याच्यामध्ये घालतो आम्ही तेल. आणि ह्या काळ्या मसाल्याची भाजी आमच्या ड्रायव्हर साहेबांना एवढी आवडते, काय सांगायचं, ड्रायव्हर साहेबांना तिखट आणि झणझणीत भाज्या खूप आवडतात आणि माझ्या हातच्या तर भाज्या खूप आवडतात. पण काय करणार, रात्रीच गेले ते गाडी भरून बेंगलोरला, त्याच्यामुळं त्यांना काय आता माझ्या हातचं खायला भेटणार नाही आल्यानंतरच. तर रात्री ते गेलेत बरोबर, तरी रात्री त्यांना छान असं बनवून दिले की एक सात आठ चपात्या, कारण दोघं आहेत त्याच्यामुळं सात आठ चपात्या दिल्यात, सुकी डाळ दिली आहे, थोडंसं नमकीन दिलं आहे खायला की बाबा त्यांनी प्रवासात खाता यावं त्याच्यामुळं, कारण ते खूप मिस करतात माझ्या हातचं जेवण आमचे ड्रायव्हर साहेब. येतील आता आठ दिवसांनी तेव्हा, तोपर्यंत नाही. <laughs> तर काय करणार, आम्ही पण मिस करतोय आमच्या ड्रायव्हर साहेबांना. तर आता आपण काळं तिखट घातले, तर हे जे आपण मिक्सरला वाटण घातलं होतं त्याचं भांड्याचं पाणी आहे, हे टाकून थोडं आपण ह्याला आणखी एक पाच मिनटं मंद आचेवर असं तेल सुटस तोपर्यंत छान असं ह्याला भाजून फ्राय हो करून घ्यायचं. नंतर न पुढचं दाखवते. हे पहा रंग बघा किती सुंदर आणि सुरेख कसा दिसतोय सांगा, कसं आहे मग. नादच नाही करायचा हो ड्रायव्हरच्या बायकोचा. हे पहा, आणि हे आमचं सोलापुरी काळं तिखट आहे ना, त्याचा रंग आहे किती छान आहे बघा, मस्त आहे ना. वाटण जे आपण टाकलं होतं ते तेलामध्ये त्याला चांगलं असं तेल सुटलंय, चांगलं तळून आले, रंग छान आलाय सुरेख. हे पहा बघा किती छान रंग आलाय. तर आता याच्यामध्ये आपण जो भाजून कुटून घेतलेला पावटा आहे तो टाकणार आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण त्याची बनवणार आहे आमटी. हे पहा किती छान तेल सुटले बघा, कलर बघा किती छान आहे, मस्त आहे ना रंग. हे बघून कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटले सांगा, मस्त आहे ना गावरान तडका छान. तर आता आपण टाकूया याच्यामध्ये हा पावटा. आता हे करून घेऊया मिक्स छान, मस्त असं छान असं मिक्स करून घ्यायचं याला. कसं आहे, एका हाताने मोबाईल असल्यामुळं जरा थोडंसं ॲडजस्ट करता येत नाही, पण काय करणार. कसं आहे, कशी वाटते भाजी सांगा. आणि आता चवीनुसार मीठ. मला तर हाताने टाकायला मीठ आवडतं, त्याच्यामुळं कोणी काही कमेंटमध्ये म्हणू नका की बाबा हाताने मीठ टाकते म्हणून. मला हाताशिवाय अजिबात अंदाज समजत नाही चमच्याने वगैरे मीठ टाकायचा, त्याच्यामुळं मी हाताने टाकते. आणि आता याच्यामध्ये आपण घालूया पाणी आणि मस्त असं याला शिजवून घेऊया.
एवढी छान आणि घट्ट भाजी झाली की याला शेंगदाण्याच्या कुटाची गरजही नाही. पण जर समजा तुमच्या घरी जास्त माणसं असतील आणि तुम्हाला जर जास्त भाजी करायची असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट घालू शकता, म्हणून मी ते दाखवलं आहे. पण मी ह्या भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट घालणार नाही, कारण जर समजा कारण आमच्या घरी आम्ही आहे तिघंजण, कारण ड्रायव्हर साहेब तर गेलेत गाडीवर, त्याच्यामुळं जास्त भाजी बनवून चालणार नाही. तर आहे आम्ही फक्त तिघं, मी, तुमची लाडकी मधुताई आणि माझा मुलगा प्रेम. तर आमच्या तिघांसाठी एवढी भाजी बस, त्याच्यामुळं मी याच्यामध्ये काही शेंगदाण्याचं कूट घालणार नाही आणि मला प्रत्येक भाजी जास्त शेंगदाणे आवडत नाही त्याच्यामुळं. आणि ज-, तुमच्या घरी जर समजा एक पाच ते सहा माणसं असतील आणि त्यांच्यासाठी तुम्हाला भाजी बनवायची असेल तर तुम्ही नक्की शेंगदाण्याचं कूट घालू शकता. हे पहा कसा आहे रंग भाजीचा बघा. तर आता ही भाजी मी छान अशी शिजवून घेते. बघा हो का, भाजीला उकळी फुटायला लागली बघा, कशा आल्यात बघा बबल्स छोटे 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 छोटे, हे पहा आहे ना. तर आता आपण छान अशी भाजी शिजवून घेऊया. उकळी आली भाजीला बघा. आता गॅस मंद आचेवर केलाय, कारण चांगली उकळी फुटली ना चांगली की त्याला मंद आचेवर करायचा गॅस. आणि आता भाजी शिजत आली आपली, पण मंद आचेवर करून एक पाच मिनिटं अजून. हे पहा किती छान कलर आले बघा, सुंदर आहे का याच्यात शेंगदाण्याच्या कुटाची गरज सांगा सांगा तुम्ही. आरामशीर याच्यात तीन चार माणसं जेवण करू शकतात, कारण मी कधी पण एक जणाचा स्वयंपाक शिल्लक बनवतेच, कारण कोणी आपल्या घरी अचानक येतं काय येतं, त्याच्यामुळं एक जण तरी जेवलं पाहिजे असा स्वयंपाक घरात शिल्लक असतो, की दोन चपाती भाजी भात हे शिल्लकच असतं. असं कधी मी मोजकं बनवत नाही की बाबा थोडंच बनवेन, एका माणसाचा शिल्लक असतोच असतो. हे पहा रंग किती छान येतोय. तर आता याला आपण मंद आचेवरती एक पाच मिनटं शिजवणार आहे आणि आपली भाजी ऑलमोस्ट तर तयारच झालेली आहे पूर्ण. कारण मला आता बनवायची आहे चपाती, माझी तयारी चालली आहे जॉबवर जायची, मला लवकर जायचं आहे जॉबवर, कारण रेसिपी काढत बसले ना की मला उशीर होतो, तरी पण मी काढते, मला आवड आहे त्याची, पण काय करणार, काम पण महत्त्वाचं आहे, जॉब केल्याशिवाय पैसे येणार नाहीत, त्याच्यामुळं जॉब पण महत्त्वाचा आहे. तर चला फास्ट आवरते मी, आता आणखी पाच मिनिटांनी भाजी शिजणार आहे, मी दाखवते तुम्हाला. हां, आपली भाजी तयार झालेली आहे, किती छान रंग आलाय बघा, सुरेख मस्त. आहा कसं आहे सांगा, कशी आहे भाजी सांगा, मस्त एक नंबर. हे पहा पावट्यानी भाजी ना, आपण जो भा पावटा कुटून घेतला ना खलबत्त्यात, त्याच्यामुळं भाजी मिळून आली आणि त्याच्यामुळं याला शेंगदाण्याच्या कुटाची गरज नाही आहे. तर आता आपली भाजी तयार आहे आणि माझी इकडं चपाती पण तयार आहे. तर मला जायचं आहे आता जॉबवर. तर तुम्हाला माझी ही भाजी कशी वाटली, रेसिपी कशी वाटली, जर तुम्हाला आवडली असेल किंवा माझ्या ह्याच्यात काही चूक झाली असेल तर मला ते कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि शेअर करा, सपोर्ट करा. एका ड्रायव्हरच्या फॅमिलीला, ड्रायव्हरच्या बायकोला सपोर्ट करा. तर चला, बाय बाय, मला जायचं आहे जॉबवर. श्री स्वामी समर्थ.